वाकडं लावलं ना.
काय?
झाकण. राहू द्या, राहू द्या, राहू द्या आता.
वाकडं कुठं लागलं? वांगे टाक ना. एवढा डबा आता कुठं बसन याच्यात?
ते वरून ते ठेवा. डबा हलत नाही असं धरलं.
मला इथं गाडी आदळाची परत तुम्ही म्हणता काय होऊ राहिलं? चावी कुठे आता गाडीची?
यश तर सकाळी लय गडबडीत राहत, यशला काही सापडत नाही. दारात ठेवले पाण्याचे जार, बाटल्या. आज मी पिण्याचं पाणी भरलं, स्वयंपाकाला झाला उशीर. आज 6:45ला ते जात असतात. आज बघा 10 मिनटं उशीर झाला त्यांना. आज मी पाणी भरलं तर स्वयंपाकाला खूप उशीर झाला. अजून चपात्या बाकी आहे, गॅस चालू. मी इकडं काय करते. आज कोमलच्या पप्पांनी रात्रीची भाजी पण नेली आहे बघा कढाईतली सगळी. नाही तर रात्रीची ती भाजी खात नाही, पण आज तर रात्रीची भाजी पण नेली. छान झाली होती का नु बाबा?
त्यांना काळी भाजी खूप आवडती, वांग्याची काळी भाजी रात्रीची, तर मग ती पण नेली. आणि सकाळी जी बनवली ना, हे बघा तुम्हाला दाखवली ना मी सकाळी ही बनवली भाजी, याची वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा बनवल्या सकाळी आणि ती पण नेली आणि ही पण नेली. आता अजून राहिलेल्या आहेत या 3 चपात्या, 3 गोळे करून ठेवलेत मी. ते 3 चपात्या करते आणि मग तुमच्याशी गप्पा मारते. आता गॅस चालू आहे ना केव्हाचा. मी एवढ्या चपात्या आवरून घेते आणि मग ब्लॉग बनवते. तोपर्यंत बाय.